तर जय भीम पब्लिक, तुम्ही कशा आहात? मजेतच असाल अशी आशा करते. आणि पाऊस तर खूपच पडतोय आमच्या इकडे, तुमच्या इकडे आहे का पाऊस? तुम्हीही चांगले असाल आणि मीही खूप छान आहे, खूप मजेत आहे. आणि मी बघा आज काय करते, तर मी घेतले आज करंजा करायला. तर मला करायच्या होत्या आज करंजा खूप जास्त. तर माझा व्हिडिओ ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स करून सांगा. म्हणजे तुम्ही कमेंट्स केली तर मलाही कळेल की माझा व्हिडिओ बघितला तुम्ही आणि कोणाकोणा बघितला, तर नक्की कमेंट्स करा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मी घेते आता करंजा करायला. आणि करंजाचं पीठ मी अगोदरच करून ठेवलेलं होतं आणि त्याचा मी व्हिडिओ नाही बनवला, कारण मी पीठ खाली बसून चुरलं आणि माझा व्हिडिओ करायला कोणीच नव्हतं. तर मग मी घेते आता करंजा करायला. आणि हे बघा, तर मी आज घेतला होता अर्धा किलो मैदा, त्यात टाकले मी एक वाटी रवा बारीक घेतलेला आणि तुपाचं मोहन घालून मस्त पीठ चुरून ठेवलं होतं. आणि पीठ चुरून अर्धा तास झालता बघा. आणि सारण म्हणलं तर सारण घेतलंय बघा, दोन वाटी रवा घेतलाय, एक वाटी काजू घेतलेत आणि काजू बारीक करून घेतलेत. रवा छान दोन चमचे तूप टाकून भाजून घेतलाय आणि काजू मिक्सरमध्ये बारीक करून फिरून घेतलेत. आणि खोबरं काय की दीड वाटी खोबरं घेतलंय, कारण त्यालासुद्धा मी मिक्सरमध्ये फिरून बारीक केलेलं होतं. तर असं करून हे सारण केलेलं आहे मी साखर मिक्स करून. तर सारण आज रव्याचं आहे, रवा आणि खोबरं. आणि विलायचीची पूड पण घातलेली आहे थोडीशी, दोन चार विलायच्या साखरेमध्येच टाकल्या होत्या आणि फिरून घेतले. तर असं आहे सारण करंजायचं आजचं. आणि ते बघा, मी एका ताईचं बघितलं होतं डब्यावर दस्ती बांधून करंजी करते वेळेस, तर मीही तसं ट्राय करून पाहिले, पण ते मला जमलं होतं, जमली ती एक करंजी छान झाली, पण मला हातावरच पटकन होते म्हणून मी ते दिलं सोडून बाजूला ठेवले आणि असंच करू लागले हाताने. तर मला हातावरच्याच करंज्या पटापट येतात करायला. तर तुम्ही बघू शकताय मी हातानेच मुरड घालते, हातानेच डिझाईन टाकते माझ्या करंजीला मी. आणि मला साच्यानं करंजी येत नाही, येते पण जास्त करून वेळ लागते त्याला, काडा चिटकते, मग एखादी फुटतेच. त्यामुळे मी काय की असंच करायला घेतले हातानं. ते बघा डबाचं सोडून दिला आता मी दस्ती. आणि आता घेते म्हणलं चला अशी गोल करून घेते उंडे दोन चार, म्हणजे पटकन व्हायला जमते. तर मी उंडे करायला घेतलेत आता आणि असे दोन चार दोन चार उंडे करून घेते, पटकन चटकन होतात. मग एक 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 करू लागले. आता काही एक मोठी पारी करते बघा. आणि हे खूपच पीठ जास्त झालं आहे त्यामुळे मोठी झाली थोडीशी. मग बघा मी त्याला आता कशी करते ॲडजस्ट, घेते डबा आणि कट करून घेते. छोटीशी करंजी होते आणि ह्या ह्या करंज्या छोट्या दिसायला आहेत पण खूपच मोठ्या होऊ लागल्या फुगून. तर बघू शकताय मला हातानंच जमतात पटापट करायला. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी माझ्या माहेरी एका घरी गेलते, तिथं करंज्या करू लागले होते. माझ्या आईची मावस बहीण म्हणून आहे, तिथे गेलते बघायला. तर त्या बाईची लेक करू लागली, म्हणजे ताई म्हणते तिला मी. तर लहानपणी गेलते तर तीच अचानक करू लागली मस्त. तिच्या आईला म्हणजे मावशीला तिनं करंज्या भरून देऊ लागली आणि मावशी तळू लागली. तर मलाही वाटलं की मीही करून पाहू काय की घरी जाऊन.
पण नाही केले. नंतर माझ्या आईला म्हणले मी दोन तीन दिवसानं की आपण करूत का, मग माझी आई हो म्हणली. तर मला कुठल्या जमायला तरी पण मी करून ट्राय करून पाहू लागले, शिकू लागले, पण नाही जमल्यानंतर दुसरी वेळेस जमल्या कशा बशा. मग माझ्या आईला मीच करंजा करून द्यायची आणि माझी आई तळायची. तर असं करून मी करंजा शिकल्या होत्या बघून बघून, पण कोणाच्या घरी नाही गेले, ते एका जागी गेलते. तर असं करून मी त्या करंजा करायला शिकले. बघा आता हाताने छान छान व्हायल्यात, खूपच छान फुगतात. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, मधामध्ये सोडून देऊ नका. मी खूप मेहनत करायले बराच आणि दिवसभर झालं म्हणजे असे दिवसभर म्हणजे सगळ्या करंजा मी उभं टाकूनच करायले, त्यामुळं म्हणायले की मी खूप मेहनत करायले, माझा व्हिडिओ सोडून देऊ नका, पूर्ण बघा. आणि आवडल्यास खरंच तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. तर बघा मी हातानंच करायले आणि हे पण खूप मोठी वाटायली की तुम्हाला खूप छान होते. आणि तो बघा माझा मित्र आहे, तो पण मला खूप मदत करतोय. आणि तो मित्र मी नांदेडहून आणलेला होता बघा, त्याच्यानं आकार येते खूपच छान आकार, चटकन पटकन कापल्या जाते अशी. आणि हे बघा मी त्याला त्याच ह्याच्या सहाय्याने मस्त अशी डिझाईन टाकून घ्यायले. ते खूपच छान आहे माझा मित्र, तो मला खूपच मदत करतो. त्या मित्राला येऊन सुद्धा आमच्या घरी दहा बारा वर्ष झालेत. तर दुसरं आमच्या घरच्या दो जाऊबाई म्हणल्या माझा तर हरव हरवतातच चमचे, माझा बघा आहे की नाही. तर तो माझा मित्र आहे आणि मी त्याला खूप जपून ठेवते भांड्यामध्ये, छोटा आहे ना कुठेही पडेल म्हणून मी त्याला अगोदर उचलून ठेवून देते बाजूला. तो खूपच माझी मदत करतो बघा. त्याच्यामुळं काय होते, खूपच छान आकार येतो करंजीला, पटकन फिरवल्या जाते बघा. तर असं करून मी करंजा करू लागले. तर तुम्ही बघा. आणि खरं सांगायचं म्हणजे आज मी एकटीनेच करंज्या केल्यात आणि सगळ्या करंज्या मिळून आज आहे पीठ अर्धा किलो मैदा घेतला होता आणि त्यात एक वाटी रवा मिसळला होता आणि वरून तुपाचं मोहन घातलं होतं. त्यामुळे त्या करंज्या फु तळते वेळेस खूपच फुगतात आणि मोठेही होतात आणि कुरकुरीत होतात, अशा खायला ठिसूळ होतात करंज्या. आणि मी करायले आता आणि तळते वेळेस तर खूपच मजा येते बघा. आता इतक्या करायला काही वाटलं नाही, आणखीन तळायला पण वेळ लागते आणि उभंच टाकून आहे किती वेळ झालं मी. आणि मी सगळ्या मिळून करंज्या अशा इतक्या जास्त केल्या की नाही नंतर मापून सांगते तुम्हाला. तर माझी सासूबाई असती तर खूप खुश झाल्या असत्या, कारण मी एकटीनेच केल्या ना आज. कधी कधी मी करायच्या आणि त्या तळायच्या, दोघीजणी मदत व्हायची आम्हाला एकमेकींना. तर आज तर मला एकटीलाच करायला लागल्या. ते बघा बघू शकताय मी करायले पटापट करंजा, उंडेही करून ठेवू लागले आणि पटापट करते बघा आता. तेवढ्यात आला मालकाचा फोन पण आलता. मग आता फोनवर जाऊन एकदा बोलून बी आले, आणखी करायला घेतले. मालक म्हणले काय करायली, मी म्हणलं काही नाही काम करायली. ते काय म्हणले हिला काहीच काम राहीना घरी तरी काम करायली काम करायली म्हणत राहते म्हणले. मग जाऊ दे म्हणलं, आले ऐकून न ऐकल्यासारखं केले, आले पाणी पिले थोडंसं ना आणखी घेतले करंजा करायला. मग काय त्यांनी म्हणायले म्हणून मी काय बसू काय म्हणलं, चला आपलं आपलं काम करावं करून बसावं, आणखी संध्याकाळी स्वयंपाक करायचाच राहते. मग म्हणलं मदतीला कोणी बी नाही, आता काय करावं, इतकं तर करायला घेतलं सामान सगळं, नाही केलं तर खराब बी होते, पीठ पण ठेवता येईना.
आणि ते तरी सारण तरी राहील, पण पीठ कसं तरीच होते. नंतर आधीच अर्धा तास अगोदर मुरत घातलं होतं त्या पिठाला. म्हणलं जाऊ दे आता एवढ्या करूनच टाकते. त्यांनी मला काम आहे काम नाही काम नाही म्हणतात काय, तर आता करूनच दाखवते म्हणलं यांना एवढं काम सगळं. तर घेतले मग करायला डबल. काय बघा किती मोठी पारी झाली, <laughs> पतला झाली बरं, हसू बी लागली मी त्याला. तरी पण घेतले डबा आणि डब्यानंच कट केले. छान छोटीशी झाली, ते छोटीशी दिसते पण एवढी मोठी करंजी होऊ लागली फुगून. नंतर दाखवते तुम्हाला, खूपच मोठी होऊ लागली बघा. हातानं किती चटकन पटकन करते मी अशा पट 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 पट, आणि हातानंच मुरड घालू लागले त्याला, कारण काही चमच्यानं काही हातानं. त्या ते बिचारे खूपच मदत करते बरं मला. म्हणलं हे काय आता ह्याची एक काढून घ्या. हे बघा ते थोडंसं तसं झालं तरी त्याला लाटले आणि घेतले वरून. जाऊ दे मला, एक छोटीशी छान होते हातावर, ही कशाला पारी वाया घालावं लाटलेली आपण. मस्त त्यालाही आकार दिला आणि हातानं मुरड घातली. झाली की नाही एक करंजी तयार. मग काय म्हणलं चला आता त्या चमच्याला बोलिलं आणि चमच्याने घेतलं कट करून. असं करून सगळ्या करंज्या केल्या आणि किती करंज्या केल्या बघा, सत्तर करंजी झालती बघा तेवढ्या पिठाची. प खूप पातळ झालं नव्हतं, थोडंसं वरून मैदा लावून पातळ झालं आणि पीठ चुरलं डबल आणि सारण उरलं म्हणून मग घेतला. आणखी ते बघा दुसरा घेतला होता पिठाचा उंडा, त्याला काय केले मग एक मोठी लाटले पोळी आणि त्यावर थोडंसं तूप लावले आणि वरून मैदा टाकते आणि त्याचा रोल करून घेते आता. आणि रोल करून छोटे छोटे काप करून ठेवते बघा. आणि आता तशासुद्धा करते करंजा, तुम्ही बघाच फक्त. अरे वा, चाकू सापडतच नव्हता, खूप बघायला इकून तिकून सापडला आता दुसरा वाला चाकू आणि घेतले आणि त्याला कापू लागले, कापून ठेवायले बघा. आता त्याची सुद्धा करते, त्याची सुद्धा छान होते करंजी, एवढी छान होते, लेयर्स पडतात त्याचे, खायला कुरकुरीत होते आणि खाते वेळेस दिसू लागले की लेयर्स पडलेले आणि गरम गरम होते तेव्हा तर खूपच टेस्टी लागली. काढल्या काढल्या म्हणजे मी तळून खाली होती अगोदर म्हणून तुम्हाला सांगायले बरं, आता खाल्लेली नाही, नाहीतर माणसाला आता कधी तळली आणि खाल्ली. तर ते बघा हिला सुद्धा हातानेच करू लागले आणि मला हातानेच पट पट येते बघा करायला. साचा तर कुट्टा हरपलाय की आज बरं झालं नाही सापडला, तेच म्हणलं हातानेच होते पट्ट पट्ट. आणि ते बघा किती बसून उभं टाकूनच आहे मी करू लागले असं करून. आणि तेवढ्यात काय झालं, बाहेर पाऊससुद्धा आला. मग म्हणलं अरे वा पाऊस पडायला आपण कशाला बाहेर जाऊन बसा. आणि मला सवय आहे बरं, मी आणि माझी जाऊबाई आणि लेकरं जाऊन पायरीवर बसता उगं बोलत. मग म्हणलं जाऊ दे कशाला जाऊन बसावं, पाऊस बी आलाय, चला आपलं आपलं काम करावं राहिलेलं. मग म्हणलं जाऊ द्या पडायला पाऊस. मग आणखी आले आणि करत बसले आपल्या आपल्या करंजा. असं करून मला वेळ लागत गेला, खूप वेळ लागला, दीड तास लागला बघा. थोडंसं मधामध्ये दोन ब्रेक घेतले होते, एक फोन आलता आणि एकदा पाणी पिले आणि एकदा थोडंसं बाहेर आलते पाऊस पडायला म्हणून पायाला, दोन दोन मिनटाचा ब्रेक घेतला होता. तर असं करून त्याही करंजा करू लागले. चला म्हणलं बाहेर मस्त पाऊस पडायला, आपणही छानसं काहीतरी करावं.
आणि मला लेकरंही खूप सतू लागले बरं. मी त्यांचं ऐकून अशी गुपचूप माझं मला एकटी करत बसले होते. आमचा टिटू येते बार बार बोलू लागला तरी पण मी दार लावला आणि बसले होते इकडल्या साईडला येऊन करत. तिकून कोणी आलं काय गेलं काय काही घेणं देणं नव्हतं आज मला लेकरांचं. बघा ना किती करायला लागू लागलं पटापट. कर बाई म्हणले हातानं, आता किती झाल्यात करंज्या असं तर दिसतच नव्हत्या. एकीकडे करू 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 ठेवू लागले. मग काय असं करून मी सगळ्या करंज्या केल्या आणि मग तळायला घेतल्या. तळायला तेलही बाजूला ठेवलं होतं. म्हणलं आत्ता काही नाही, म्हणलं आता सव्वच तेल ठेवाव आणि करून घेवाव आपण त्या करंज्या. तर मग तेल ठेवलं आणि करून घेतले बघा. तळूनसुद्धा घेतले एकटीच. तळायला बी मग आता मलाच लागेल ना, कोण येणार आहे दुसरं. मालक तर आलेच नव्हते घरी आणि आल्या नाही ते तूच कर, मला कशाला लावलीस आणि ते कशाला तळू लागतील बरं. आले बी नाही, म्हणत बी होते या ना थोडंसं तळून द्या म्हणून, पण आले बी नाही घरी. आज तिकडंच जाऊन बसले. मग चला म्हणलं जाऊ दे, आपलं आपलं करून घेऊ, थोडंसं राहिलं आहे आता इकडं तिकडं हिंडत फिरत. मग ठेवले आता तेल आणि हे कढई ठेवले, त्यात तेल टाकलं आणि थोडंसं बाहेरसुद्धा आले एक चक्कर मारून आणि तेल तपलं का पाहू लागले, त्याच्यामध्ये एक टाकून पाहिले आणि तेल तापलं होतं. मग दिले आता सोडून तेलामध्ये करंजा. मग असं करून मी त्या सगळ्या करंज्या तळून काढल्या एकदाच्या. आणि ते बघू शकताय किती छान तळाल्या आता. थोडंसं हे व्हायलं, माझा कॅमेरा काम करत नाही चांगला क्लॅरिटी, तरी पण आलाय कसा तरी. असं करून मी एका एका बारीला पाच सहा पाच सहा कुठं कुठं तर एक एक वेळेस सात सात टाकल्यात आणि तळून घेतल्यात बरं. आणि खूप छान तळून घेतल्या आता, इतक्या छान झाल्या कुरकुरीत. नंतर खाल्ल्यानं मला सगळेजण म्हणू लागले छान झाल्या छान झाल्या. असं करून मी सगळ्या करंज्या तळल्या एकदाच्या. तर तुम्हीही बघा आणि माझा व्हिडिओ प्लीज प्लीज नक्की संपूर्ण बघा शेवटपर्यंत, व्हिडिओ चुकू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला असं करून मी हे एवढा डबा भरला आणि आणखी तळायचे आहेत बरं. भेटूत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, हो का नाही. ते बघा आणखीन आहेत तळायच्या, ते डबा तर बाजूला ठेवते, आणखीन ते राहिलेले आहेत तळायच्या आणि तळून घेते. तर बघा माझा अवतार आता कसा व्हायलाय ते. इतकं सगळं काम केलं एकटीने बाई मी. आज खरंच मला खूप छान वाटू लागलं, माझं मला नवल वाटू लागलं की मी एकटीने केलंय ते. आणखीन तिकडं इकडं करंजा खूप आहेत बरं तळायच्या. <laughs> तर घेते बाबा आता मी तळून, तवर तुम्ही या आणि भेट.